तर राम राम भावानो, स्वागत आहे बाबुराव कारंडे ब्लॉगमध्ये. तर आता सकाळ सकाळी होऊन राहिले तुम्ही या सगळ्यांना एक म्हणणं होतं जय बाळूमामा पटेलला. तर तुम्हाला एक आज आलं का युनिक व्हिडिओ बनवणार आहे मी, युनिक बनवणार आहे व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता तुम्ही. तर पहिला एक व्हिडिओ टाकला होता ना, तसंच आज पण व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्हाला असं फेसमध्ये दाखवणार नाही, तुम्हाला आपला एकच पहिल्याच मुळं फेस दाखवणार आहे, मागून दाखवणार, डाय मागून दाखवणार नाही, पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण ब्लॉग करणार आहे. फक्त आताच तुम्हाला व्हिडिओ जो ब्लॉगमध्ये आपलं फेस दाखवला आहे. तर तुम्हाला कसं काय लागला व्हिडिओ तर कमेंट पण करत जावा, शेअर पण करत जावा, लाईक पण करत जा, सबस्क्राईब पण करत जा. सबस्क्राईब जास्ती करत नाही तुम्ही, लाईक पण करत जावा आणि शेअर पण करत जावा. तर आबू तुम्हाला दाखवतो आपला व्हिडिओ कसं काय बनवतोय आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ एंड तक पाहायचं, व्हिडिओ एन्जॉय करायचं व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू ब्लॉगमध्ये. तर सगळ्या जय बाळू मामा. बघा तुम्ही व्हिडिओ.
बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात.
भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या मान रोखणार. भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या मान रोखणार. भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या मान रोखणार. भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या मान रोखणार. भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या मान रोखणार. भिडणार.
भिडणार. जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार.
बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात बावर न सांगता तुला मी जाणून घे जरा ओठात.
हे.
भिडणार, आता भिडणार.
हाय.
जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार.